तर नमस्कार मित्रांनो, आज आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस, हनुमंत कथेचा शेवटचा दिवस. bageshwardham सरकार उर्फ धिरेंद्र शास्त्री महाराज झुरखेडा या नगरीत आलेले होते. बघा, लाखो लोकांचा या ठिकाणी समुदाय हनुमंत कथा समाप्तीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत लोक या ठिकाणी अ, गर्दीचा महापूर तुम्हाला मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूबच्या माध्यमातून दिसतोय, फेसबुकच्या माध्यमातून.
तो रावण विद्वान था, क्योंकि अभिमान था। हनुमान जी विद्यावान है, हम नहीं कह रहे, हनुमान चालीसा पढ़ो, विद्यावान गुणी।
या ठिकाणी दादा हनुमंत कथेचा लाभ घेताना.
चुप रहो। अच्छा, किसी को गुस्सा चढ़ी हो, भयंकर गुस्सा, और तुम उसके सामने बढ़िया ऐसे हंस के कहो ओ हो हो, पर देखो तुम उसकी गुस्सा और हाई हो जाए। भैया, एक अगर क्रोधी है तो दूसरे को चुप हो जाना चाहिए। गाओ जय जय बोलो, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो। हाँ, जय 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 जो भी माता पिता और गुरु की सेवा स्वरूप लगाए हुए थे, काले कपड़े पहने थे, धनुष बाण लिए थे, सब बच्ची खड़ी हुई। छोटा बच्चा हनुमान जी बन के आया और उसने जब ऊपर से नीचे तक देखा तो हनुमान जी ऐसे सकपका गए। तब हमें हंसी आई, इस बात पे हंसी आई। हम कहा भैया कभी विचार करना, साधारण से रूप को देखकर ये हाल है, असलियत में तुम्हें शंकर जी मिलना है। बीस तो प्रश्न उठता है, भगवान मिलेंगे कैसे? भैया कभी।
शेवटचा दिवस असल्यामुळे गर्दी या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत असताना तुम्ही पाहू शकता. अ, जळगाव पारधी या मार्गाने.
आता या ठिकाणी मुख्य प्रवेश द्वार या ठिकाणी आपण आलेलो आहात आणि येथे एक यात्राचे स्वरूप आलेलं आहे. चला तर मग आता आपण या ठिकाणी पुढे जाऊन मी तुम्हाला थोडक्यात दुकानाबद्दल माहिती देतो. चला या, चला तर मग चला. कुठं आहे का कोण तुम्हाला सांगतो फक्त? हा, पर या आता पहा समोर बोर्ड लावलेला आहे, परमपूज्य स्वामी रामकृष्ण रसवंती संस्थापित श्री सद्गुरू सत्संग मंडळ धुळे जळगाव. जळगाव असं या ठिकाणी रामदास दत्तपाल जळगाव रामगाव. आणि तुम्ही पाहू शकता इकडे हे असे दुकाने लावण्यात आलेले आहेत की या ठिकाणी असे
गरम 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 पावडा गरम भजी गरम पावडा गरम भजी गरम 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 गरम.
पावडे भजी या ठिकाणी हा हे दुकानं देखील काही गीता प्रेस गोरखपूर पुस्तक असे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि काही संख्येने लोक देत असतात. असं या ठिकाणी एक हा हे पहा तुम्ही, लाल चंदन, पिला चंदन, सफेद चंदन, महाकाल की भस्म असे या ठिकाणी हे दुकानं लावण्यात आलेली आहे. अष्टधातूची अंगुठी असं बरेचसे स्टॉल इकडच्या दोघं बाजूला लावण्यात आलेले आहे. समोर हे यज्ञकुंडाची जी व्यवस्था आहे जी ते बाजूला आहे आणि येथून काही अंतरावर मग तिकडे पुढे पंडालची व्यवस्था केलेली आहे. भाविक जात आहेत येत आहेत आणि अशा प्रकारे ही वर्दळ चालू आहे. हे वर्दळ तर काही थांबू शकत नाही. आणि पहा तुम्हाला जिथपर्यंत एक असं एक एक यात्रेपेक्षा एवढं स्वरूप आलेलं आहे की असं वाटतं की या ठिकाणी एक भव्य दिव्य मोठा एक कार्यक्रम पार पडतो आहे.
नाही, आता दोन दिवसानंतर काहीच राहणार.
हा, आणि अजून सांगायचं जे झालं तर हा आज शेवटचा दिवस आहे, तीस डिसेंबर. मला असं वाटतं जवळजवळ तीन वाजेपर्यंत कथा संपून जाईल आणि मग तीन वाजेनंतर तीन चार पाच संध्याकाळपर्यंत येते संपूर्ण हे वातावरण अगदी सुन्न होऊन जाईल आणि दोन दिवसामध्ये तर इथे वाटणार बी नाही की बुवा या ठिकाणी एवढा एक धव्य धव्य. धन्यवाद. गरम होत आहे म्हणून थोडासा उसाचा रस एक थंड म्हणून, तसं तर वातावरण थंडही आहे परंतु तरी देखील लोक पित आहेत आणि तेथे एकदम ताज्या उसाचा रस अगदी चांगल्या प्रकारे दिला जातो. काय केला साहेब? नाही, एक दस केला. हा, चांगला झाला. हा, नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू नमस्कार तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी धुळे जिल्ह्यातले शिरपूर तालुक्याचे तोंडा गावाचे हे एवढ्या दुरून, इतक्या दुरून या कथेसाठी, हनुमंत कथेसाठी आणि एक बागेश्वर महाराज हा सरकार यांच्या दर्शनासाठी हे आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये आमचे एक संबंधित जवळचे नातेवाईक आहेत, काही मित्रमंडळी बी आहे, असे या ठिकाणी आमची योगायोग भेट झाली आणि आम्हाला फार आनंद वाटला. जय नागेश्वर बाबा, बागेश्वर महाराज, धन्यवाद. जय बागेश्वर,
जय bageshwardham सरकार. कार्यक्रमाला आलो आम्ही इथे आणि पोहा भेटून खूप आनंद झाला.
हा, आनंद झाला. आणि नुकतीच आमच्या शिरपूर तालुक्यामध्ये
शिरपूर तालुक्यामध्ये कार्यक्रमाचे आयोजन आहे, अमरीश भाई पटेल बोलवणार आहेत महाराजांना.
हा असं का?
हो, तिथे या तुम्ही दोघे जण.
हा नाही पण मी काय मी काय म्हणतो, तुम्हाला कार्यक्रम पाहून कसं वाटलं?
हा, खूप आनंद झाला. हो, खूप मनापासून आनंद झाला.
आनंद झाला ना? हा, आम्हाला देखील.
आणि नंतर श्यामबाबा यांनी दादा त्यांना मला ऊसाचा रस घ्या यासाठी आग्रह केला आणि आता ताजे गन्ने का ताजा मिठा ज्यूस पिण्यासाठी आम्ही या गाडीवर आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकतात दादा आणि श्यामबाबा किंवा बापू आणि गाडोदेकर दादा, नंतर श्यामबाबा तोंद्याचे हे चर्चा करताना आणि एक आनंदाचं वातावरण Manoj Patil Vlogs या यूट्यूबच्या माध्यमातून पाहू शकतात.
आता ऍक्टिंग करो, पैसा दे. नाही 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 ना, नाही ना, नाही ना. हा. काय बंद करून देता दोन मिनिटं. हा भाई, मी युट्यूबर आहे, रेकॉर्ड करतोय मी. हे बंद करा मशीन, एक मिनिट मशीन बंद करून द्या एक मिनिट. हा हा.
नाही नाही, मी लिहायला लय. नाही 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 नाही, मी दोन घेतले तिकडं.
तुम्ही पाहू शकता दादा श्यामबाबा त्यांना निरोप देताना. आता श्यामबाबा ते आता तोंद्याला निघाले.
आमचे नातेवाईक, खास करून माझी मित्रमंडळी आताच भेटून गेले. थोडंसं इमोशनल वातावरण झालेलं होता, परंतु असो, हे पहा, हे अ, जत्रेचे एक अ, या ठिकाणी स्वरूप आलेलं आहे. अ, विक्रीसाठी, खास करून महिलांसाठी काही हे अ, विक्रीसाठी स्टॉल वगैरे लावण्यात आलेले आहेत. काही पदार्थ आहेत, काही या बॅग पिशव्या वगैरे, काही कपडे वगैरे असे या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि लोक लोक घेत आहेत.
हम पर कृपा करो, आपकी जय हो। मन मन बालाजी को प्रणाम करो, सन्यासी बाबा को प्रणाम करो, अपने अपने कुल देवताओं पूर्वजों को प्रणाम करो। अब हमारे साथ बोलो। बागेश्वराय नमः। हम हनुमते नमः। संन्यासी देवाय नमः। मणिमन बालाजी को, सन्यासी बाबा को, बालाजी को प्रणाम करो। पूज्यपाद सन्यासी बाबा का दिया हुआ ऐसा उपाय है जो आप कर रहे हैं, सामूहिक अर्जी का पर्चा बने या ना बने, मिलना भले ही ना हो पाए।
आज अ, कथेची वेळ अ, बारा ते तीन होती आणि आता कथा सुटलेली आहे, कथा समाप्त झालेली आहे आणि लोक आपापल्या घराच्या दिशेने निघालेली आहेत. तुम्ही पाहू शकता, मी मोटरसायकलवरून हा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोक आता आपल्या घराच्या दिशेने निघ निघालेली आहेत. कथा जी सव्वीस ते तीस डिसेंबर या दरम्यान झुरखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, हन श्री हनुमंत कथेचे आयोजन करण्यात आलेले होतं अ, bageshwardham सरकार धि उर्फ धीरेंद्र शास्त्री महाराज यांच्या वाणीतून. तर अ, खरंच अ, एक अ, सव्वीस ते तीस डिसेंबर या दरम्यान एक आनंदाचं वातावरण झुरखेडा निमखेडा या परिसरात पूर्ण पंचक्रोशीत धरणगाव तालुक्यात झालेला होता. आणि पाऊस झाल्यावरही, एक दिवस पाऊस झाल्यावरही लोकांचा उत्साह कमी झाला नाही आणि लाखोंच्या संख्येने लोकांनी कथेचा लाभ घेतला. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद. तुम्ही पाहू शकता झुरखेडा या ठिकाणी बघा किती ट्रॅफिक जाम झालेली या ठिकाणी बस, आणि आता सगळे भाविक आपल्या घराकडे निघालेले आहेत. या ठिकाणी बसेसची पण व्यवस्था करण्यात आलेली होती आणि एक भावनिक वातावरण या पाच दिवसीय कथेत निर्माण झालं होतं. bageshwardham सरकार धीरेंद्र शास्त्री महाराज ही शेवटी एक प्रकारे त्यांना ही रडू कोसळलं आणि सगळे भाविकही रडत होते. दादाही या ठिकाणी पाहू शकतात थोडे नाराज झालेले आहेत.
हॅलो हॅलो हां तर मित्रांनो, कथा संपलेली आहे. आता कथा संपलेली आहे आणि आम्ही ट्रॅफिक जास्त असल्यामुळे येथे येण्यापर्यंत झुरखेडा गावामध्ये आल्यानंतर मग आम्हाला फार वेळ लागून गेला, परंतु जास्त ट्रॅफिक असल्यामुळे वेळ लागून गेला. आणि आता आम्ही या ठिकाणी झुरखेडा गावामध्ये आम्ही बसलेलो आहोत. येथून काहीतरी पर्यायी व्यवस्था म्हणून मोटरसायकल असेल, बस असेल किंवा किंवा जेवढं पायी असेल, आता आम्ही निघण्याच्या मार्गावर तयारीमध्ये आहे. हां, आता हे प्रत्यक्ष झुरखेड्याचेच रहिवासी म्हणजे एक गृहिणी.
आमच्या गावात वीरेंद्र शास्त्रीजी यांचे मोठे कार्यक्रम होते. आम्ही त्या कार्यक्रमामध्ये सर्व सहभाग झालेलो होतो. आता ती कथाच्या आज सांगता होती. आता ती कथाच्या सांगता करून आम्ही आमच्या आमच्या घरी परत आलो. मी इथे महादेवाच्या मंदिरामध्ये बॅक साईडला बसलेली आहे आणि तिथून मी त्या वीरेंद्र शास्त्रीजींना धन्यवाद देते की तुम्ही आमच्या गावात आले आणि मोठा योगदान केला आम्हाला, त्याबद्दल खूप आभारी आहोत आम्ही सर्व. धन्यवाद. जय बागेश्वर सरकार की जय. जय बागेश्वर धाम की जय.
हॅलो, आमू जोरकाडामा बटेल ती कथा पाच दिन गई, कशी गई आमना काही कडी नाही. हा, आमू आमू सर्वास्ता खूप आनंद लिदे. बागेश्वर महाराज न कथा ऐकीसन आमना खूप आनंद जाय. हा. धन्यवाद. काही बोला.
काय कथाबद्दल, कथा कसं काय होती, चांगली होती का?
मग मस्त कथा होती.
तर काय सांगितलं बागेश्वर महाराजांनी? सरकार काय म्हणाले?
आणि
हम तेच म्हणताय की जे त्यांनी सांगितलं त्याचे पालन करा.
पालन करता करी राहता मग आमू.
हा, चालेल. हा, जय bageshwardham.
जय bageshwardham.